गाय आपली माता आहे, त्यापेक्षा काय सुख आहे. खूप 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 प्रेम करते आई आपल्या वासरांवरती. खरंच खरंच आईवरती खूप प्रेम करावं. तर मंडळी, आता आपण गोमूत्र घेत आहोत आईचं. हे पाहू शकता, गीर गाईचं गोमूत्र आहे. माझ्या मागे ज्या गौमाता आहेत त्या मातेबद्दलचं वैशिष्ट्य असं आहे की ब्राह्ममुहूर्तावरती या ब्राह्ममुहूर्तानंतरच्या या ज्यावेळी आई गाय दूध देते त्यावेळेस तिची असणारी दुधाची एक नस ही या सूर्यकिरणांनी आणि त्यावेळेच्या मुहूर्तावरच्या असलेल्या परावर्तित होणाऱ्या, आपण क्षकिरणावरती विश्वास ठेवतो ते दिसत नाहीत, पण गाईच्या त्या नसवरती ते किरण पडले असता, ब्रह्मांडातील असंख्य मोठ्या प्रमाणातली ऊर्जेचे ते किरण पडले असता ती नस ही सुवर्ण कणांनी प्रवर्तित होते. ती आपल्याला दिसत नाही कारण ती आतमध्ये असते जनरली. तर त्यानंतर ज्यावेळेस गाईचं दूध काढलं जातं त्यावेळेस आपण पाहू शकाल की या गाईचं दूध हे पिवळसर असतं. मायक्रोस्कोपने पाहिलं असता या गाईच्या दुधाच्या कणांमध्ये सुवर्णकण हे आढळले गेलेले आहेत. गोमूत्र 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 देखील आईचं तितकंच औषधी आहे, गोमय तितकंच औषधी आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये या गौमातेचा आपल्याला खूप खूप आशीर्वाद लाभलेला आहे. आणि आपण जितकं प्रेम करू ना त्याच्यापेक्षा 10 पटीने ही गौमाता आपल्याला प्रेम करत असते, अगदी पुत्रवत. नक्कीच गौमातेचं दर्शन घ्या, गौमातेवरती प्रेम करा. श्री स्वामी समर्थ.